लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कॉम्रेड करीम को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड करीम बूटवाला यांचे देहदान कूपर रुग्णालयात करण्यात आले. मुलगा योहान बूटवाला यांनी वडिलांचा देह वैद्यकीय संशोधनासाठी सुपूर्द केला. पुरोगामी विचार आणि विज्ञानवादी दृष्टिकोनाचा आदर्श ठरवत कॉम्रेड बूटवाला यांनी मृत्यूनंतरही समाजासाठी योगदान दिलं. महाराष्ट्रभर त्यांच्या या कार्याची प्रशंसा होत असून देहदानातून त्यांनी मानवतेचा अनोखा संदेश दिला आहे. पहा जागृत रहा जागृत, जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.